ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे चार सराईत गुन्हेगारांना शहर गुन्हे शाखेकडून अटक. कारवाईत एकूण वेगवेगळ्या दोन गुन्ह्यात गुन्हे शाखेच्या पथकाकडून दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व पंधरा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता ते सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान गोविंदश्री मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे बंद घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झाल्याबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस ऑब्लिक तीन, तीनशे पाच ऑब्लिक ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान कोणार्क नगर, जुळे सोलापूर येथे देखील बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापूर नाका पोलीस ठाणा पोलीस ठाण्यात अनोळखी इसमास विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस ऑब्लिक तीन, तीनशे एकतीस ऑब्लिक चार, तीनशे पाच ऑब्लिक ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे दोन्ही गुन्हे हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. या गुन्ह्यात दिवसा घरफोडीच्या घटना घडल्याने या दोन्ही घटनाचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखालील गुन्हे शाखेकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या तपास पथकाने सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची बारकाईने पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाचे आधारे यातील चार आरोपींची ओळख पटवली. त्यानंतर दिनांक एक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की चार इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयरित्या फिरत आहेत. या बातमीची शहानिशा करून कारवाई करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकाने तात्काळ जुना पुणा नाक्याजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल्स जवळ सोलापूर येथे धाव घेऊन येथून चार इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव, पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे एक शेर अली मोती सय्यद, वय पंचवीस, राहणार भोसा रोड, इंदिरानगर मशीदजवळ, जिल्हा यवतमाळ. दोन प्रसन्न प्रमोद मेश्राम, वय चोवीस, राहणार D Ed college, Bhosa road, जिल्हा यवतमाळ. तीन चंदू हिरा भटकल, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार बोरगाव, मेघे टेकडी, जिल्हा वर्धा. चार, रोशन पुरुषोत्तम प्रधान, वय सत्तावीस वर्ष, राहणार सोराना लेआउट, अंबिकानगर, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितले. या इसमाची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून या दोन गुन्ह्यातील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व पंधरा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. या आरोपीबाबत अधिक तपास केला असता हे चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध यापूर्वी यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खून, चोरी, घरफोडी, दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी नामे शेराली मोती सय्यद याच्या विरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाणे, यवतमाळ येथे खुनाचा व मोक्का कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे.